नमस्कार मित्रांनो, शेतकरी Jyoti s kitchen vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण छानसं असं मुलांच्या डब्यासाठी व नाश्त्यासाठी असं वेगळं काहीतरी बनवणार आहोत. तर आज आपण आज चमचमीत असे मूग डाळीचे पराठे बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मी इथं एक वाटी भरून मूग डाळ घेतली आहे, ती आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. तो त्याची साल वरची काढून असा थंड पाण्यात ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो मळकटपणा आहे तो निघून गेला पाहिजे. आता काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे, त्या कढईमध्ये ही डाळ जी आहे ती आपल्याला घालायची आहे. कढईत थोडं कोमट पाणी करून ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर परत दुसरं पाणी घालून शिजण्यासाठी शिजवून ठेवून द्यायची आहे गॅसवर. तर आता मी एक बटाटा खिसलेला आहे जो तुम्हाला दाखवला, तो आता या डाळीत घातलेला आहे. डाळ आणि बटाटा दोन्हीसुद्धा. डाळ कोमट पाण्याने धुवून घ्यायची, तिचा वास वगैरे निघून जातो कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यावर. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे थोडंसंच. हळद मीठ घेतलं आहे मी, मीठ डाळीला लागण्यासाठी आणि हळद जे आहे ते कलर येण्यासाठी थोडासा पिवळसर. डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, अर्धी कच्ची डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. हे बघा बटाटा आणि याला आता उकळी येईल. उकळी आली की एक चार पाच मिनटंच ठेवायचं आहे आणि नंतर गाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता डाळ आता आपली अर्धी कच्ची शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे. एक चाळणी घ्यायची आहे, पूर्ण पुरण वाटायची चाळणी घेतली तरी चालेल. हे बघा मी इथं तीच घेतलेली आहे. आता हे पा जरा मिश्रण जे आहे आपलं डाळीचं ते थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. हे काही बेसिक मसाले आहेत जे आपल्याला लागणार आहेत. लाल तिखट आहे, घरचा मसाला, हळद, इथं जिरं, पांढरे तीळ, इथं लसूण घेतलेला आहे मी टेचून, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, इथं कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा बारीक, एकदम बारीक चिरून. त्याच्यानंतर हे बघा कांदा चिरून झाला की मिठाच्या पाण्यातून काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा मळकटपणा निघून जातो, कडवटपणा निघून जातो. आणि दोन ते तीन मिरच्या मी इथं चिरून घेतलेल्या आहेत. आता मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ असेल हे, मोठी वाटी. तर आता छान ते चाळून घ्यायचं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्येच दीड वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, म्हणजे एक वाटी आणि अर्धा अर्धी वाटी गव्हाच्या पिठाच्या थोडंसं जास्त आपल्याला रवा घ्यायचा आहे इथं.
हे बघा, रवा पण छान चाळून घ्यायचा आहे. मी इथं दीड दीड वाटी रवा घेतलेला आहे. मी एक सहा ते सात लोकांसाठी हा नाश्ता बनवत आहे, तर माझं हे मेजरमेंट आहे. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही मिश्रण घेऊ शकता. आता याच्यात आपण जे बेसिक मसाले आहेत आपले घेतलेले ते मसाले ॲड करणार आहोत. सर्वप्रथम मसाले घातलेत. आता याच्यानंतर मीठ घालायचे. हे बघा, चमचाभर मीठ. त्याच्यानंतर जे आपण डाळ होती, डाळ आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायची नाही आहे, कोमट सोमटच डाळ ठेवायची आहे. तुम्ही जर कोमट सोमट डाळ ठेवली तरच त्याचं मॉइश्चर असं छान, जो या पिठाचा जो डो आहे तो छान बनेल, म्हणजे जे कणिक आहे ती. तर आता आपण जे चिरलेले सगळं साहित्य आहे ते याच्यात घालणार आहोत. मिरची, जिरं, पांढरे तीळ, टेचलेला लसूण, हे बघा, नंतर कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हे सगळं मिश्रण आपल्याला याच्यात घालून एक दोन तीन मिनटं उन्हातल्याच्या साह्याने हलवून घ्यायचे, कारण डाळ गरम आहे ती हाताला भाजेल. त्यासाठी तुम्ही उन्हातल्याने किंवा चमच्याने हे मिश्रण हलवू शकता. जर डाळ तुम्ही पूर्ण थंड होऊन दिली तर बघा अशी क आपली जी कणिक आहे, म्हणजे जे पीठ आहे आपलं भिजवलेलं, ते असं त्याचं मॉइश्चर जे आहे ते एकदम व्यवस्थित येत नाही, तर ते असं ठेकरल्यासारखं होतं, म्हणजेच त्याची पोळी किंवा चपाती किंवा पराठा व्यवस्थित बनत नाही. हे बघा, डाळीतच पूर्णपणे आपल्याला हाताने हे चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी जर लागलं तरच आवश्यकतेनुसार घालायचं आणि थंड पाणी घालायचं आहे, गरम पाणी वगैरे घालायचं नाही आहे. तुम्ही नीट लक्षात ठेवा. एकदम मस्त असा आजचा हा नाश्ता आहे, काहीतरी वेगळं, अगदी छान लागतो, चवीला एकदम भन्नाट चव येते याची. तर आता बघा, मला याच्यात थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी याच्यात मला लागेल असंच पाणी घालणार आहे. आता मी थोडंसं पाणी घेते आहे. पाणी शिंपडून परत एकदा मस्त असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त करून पाणी याला लागत नाही, डाळीतच आपलं सगळं साहित्य आहे ते मस्तपैकी मळून तयार होतं. हे बघा, मस्त असा डो तयार झालेला आहे, मस्त अशी कणिक, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील मळायची नाही आहे आपल्याला. तर आता याला तेलाचा हात लावून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचे फुगण्यासाठी. आता मी इथे पोळपोट लाटणं घेतले, थोडंसं गव्हाचं पीठ घेतले जे पिठीसाठी लागणार आहे आपल्याला.
बघा, आता मी छान असे मध्यम आकाराचे चपातीसारखे गोळे बनवून घेणार आहे. तुम्ही पीठ बघू शकता, एकदम मस्त आणि मऊ असं लुसलुशीत झालेलं आहे. तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही की तुम्ही याच्यामध्ये रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक मोठा घालू शकता, पण जेणेकरून ज्या बारीक रवा जर घातला तर याचं जे या चपातीची जी परत आहे ती एकदम मस्त येते. हे बघा, आता आपल्याला छान असा गोल लाटून घ्यायचा आहे. बघू शकता, अजिबात चिटकत नाहीये. याचा अर्थ की पीठ चांगलं भिजलेलं आहे. जर तुमच्या पोळपाट लाटण्याला जर पीठ चिकटलं तर तुम्ही लक्षात ठेवायचं की अजून पीठ थोडं आपल्याला भिजू द्यायचं आहे. मुलं अगदी आवडीने हा नाश्ता खातात. अगदीच मस्त हा आजचा नाश्ता आहे. आज फादर्स डे आहे तर स्पेशल आपल्याकडे फादर डे फादर्स डेसाठी हा नाश्ता आज बनला जात आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कुठलंही कांदा मिरची बाहेर आलेली नाही आहे. कुठेही तुम्हाला हा पराठा असा मध्ये वगैरे फाटलेला दिसणार नाही. आता मी पॅन घेतलं आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त असा खरपूस असा. बघू शकता तुम्ही, तुम्ही तूप किंवा तेल लावून सुद्धा हा पराठा, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपावर सुद्धा भाजून घेऊ शकता. मस्त असा पराठा आपला बनलेला आहे, तुम्हाला दिसेलच. जितका तो दिसायला छान वाटतोय तितकाच तो चवीलाही भन्नाट लागतो. बघा, मस्त असा पराठा आपला इथं भाजत आहे. तुम्ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना असं काहीतरी वेगळं खायला घाला, जेणेकरून ते चपाती वगैरे आवडीने खातील, जेणेकरून त्यांच्या पोटात भाज्या वगैरे जातील. ज्या गोष्टी खात नाहीत त्या गोष्टी मुलं असं जर तुम्ही काही वेगळं त्यांना खायला करून घातलं तर नक्कीच खाऊ लागतात. आजकाल भरपूर आयांना टेन्शन आहे की मुलं चपाती भाकरी खात नाहीत. तुम्ही असं काहीतरी त्यांना करून खायला घाला की जेणेकरून त्यांची चपाती आणि भाकरी खाण्याची आवड जी आहे ती वाढेल, भाज्या खाण्याची जी आवड आहे ती वाढेल. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी पराठ्यांची कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की नक्की ट्राय करा. बघा तुम्ही, एकदम खरपूस असा हा पराठा मी भाजून घेतलेला आहे. अजून एक पराठा मी केलेला आहे इथं, तुम्हाला दाखवते. अजून एक पराठा इथं मी भाजून घेते केलेला.
तुम्ही सांगितलेल्या मेजरमेंटनुसार जर हा याचा डो म्हणजे याची कणिक जर भिजवली तर अगदी योग्य प्रमाणात हा पराठा मस्तपैकी तयार होतो. कुठलाही मस्त असा पराठा आपला बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, सगळीकडून अगदी मस्त असा भाजलेला आहे. तुम्ही हा पराठा शेंगदाण्याची चटणी किंवा वेगवेगळ्या चटण्या, दही याच्यासोबत खाऊ शकता. तर हे बघा, मस्त असा आपला बनवून तयार आहे मूग डाळीचा पराठा, असा चमचमीत आणि मस्त. हे बघा, लोणचं, दही, तळलेल्या मिरच्या याच्यासोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. मुलांच्या डब्यासाठी योग्य असा नाश्ता. तोपर्यंत धन्यवाद.